24 तासात सूत्र फिरली. सैफ अली खान हल्ला प्रकरणातील मुख्य आरोपी याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. त्यामुळे मुंबई पोलिसांनी 33 तासाच्या आत ही कारवाई केल्याची माहिती आहे. झालं असं की बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर बुधवारी मध्यरात्री हल्ला झाला. त्याच्या राहत्या घरी हा हल्ला झाल्यानं सगळीकडे मोठी खळबळ माजली. या प्रकरणीच आता एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. सीसीटीव्ही मध्ये दिसलेला व्यक्ती आणि ताब्यात घेण्यात आलेला व्यक्ती यांचा चेहरा अगदी सारखाच असल्याचं कळतंय. मात्र हा तोच व्यक्ती आहे का याची खात्री मात्र अजून पटलेली नाही असं सूत्रांकडून कळतंय. तरी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू केली आहे. आता पोलिसांनी सूत्र कशी फिरवली तर सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या चोरट्यानं वसई विरारच्या दिशेनं पलायन केल्याचं समोर आलं होतं. हा चोरटा वांद्रे स्थानकातल्या सीसीटीव्हीत कैद झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी तपास वेगानं फिरवला, सीसीटीव्ही तपासले आणि मग सीसीटीव्हीच्या सहाय्यानंच चोराचा मागोसा घेऊन पोलिसांनी त्याला जेरबंद केल्याचं कळतंय. तरी आता या हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी, त्याचा नेमका हेतू काय होता आणि जो पोलिसांनी ताब्यात घेतलेला आरोपी आहे तोच सैफ अली खानवर हल्ला करणारा हल्लेखोर आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.